तर हाय नमस्कार, या सगळीजण चहा प्यायला.
सोनाताई वहिनी, सोना वहिनी, चहा प्या. वहिनीने लय भारी बनवलाय.
कडूडक झाला.
वहिनीने लय छान बनवलाय चहा. चहा पिऊन घ्या पहिला.
तो चहा पोरगी पिली, सोनीला बनवलेला चहा म्या.
मस्त बनवलाय हो म्हणून सांग.
कडू झाला थोडा.
ते म्हणले मला चहा प्यायचा, मग म्हणलं पी.
चहा चपाती खा. तर बघा दिवसभर दुनियाचं गरम होत आहे आणि इदुळा दुनियाचं वारं सुटतंय.
उन्हाळा हाय का पावसाळा हाय का, गरीबाचा पंखा
आणि गरीबाचा पंखा, कूलर, फॅन, इशी, गरीबाची इशी.
एकच नंबर फॅन्टॅस्टिक.
रातभर शिजून निघायचं, दिवसभर शिजून निघायचं, पहाटे झोप लागती. हो का गेलं डोळ्यात काय?
वाऱ्याकडे तोंड करून बसल्या
कोणतरी म्हणत नाही बाई, ह्याच्या डोळ्यात माती पडली ह्याच्या, <laughs> तसं माझ्या डोळ्यात माती पडली बघा, ह्या वाऱ्यानं गेली.
तशी तुम्हाला म्हणत असते.
फुकता का होत आहे थोडं सोने फुग फुक लवकर. नाही निघलं
तर साईडला खाली नाही का?
ना ग, फुकके जरा अवसान असलं म्हणे.
वारं सुटलंय
तूच फुक मग, तुझंच लय मोठा आहे.
तर
गरीबाचा पंखा.
बास करा गरीबाचा पंखा. काय घरात पंखा नाही वय?
मी बघते व बाहेर. घरात पंखा आहे आमच्या घरात नाही पंखा, म्हणून आमचा पंखा झाला हे.
चांगली मी चहा करून आणि आम्ही काय टाटा बिर्लाच्या घरी राहतोय काय?
हा मग ही गरीबाच पंखा. वाव, किती छान गार हवा सुट. आता
हा, लय छान.
होय काय होय,
ही कूलर चालू झाला.
हा
बघते ती कुठं खेळते ती कुठं, कुणा संग वेगळं.
तिकडं जयंती आता आमच्या गावातली,
कुणाच तोंड कुठं आहे? कुणाच तोंड कुठं आहे ते?
आता आमच्या गावातली जयंती आहे बघा सत्तावीस तारखेला. चौदा एप्रिलला इथं जयंती साजरी करत नाहीत, सत्तावीस तारखेला जयंती आहे भाळवणीची. आणि हा का त्या तिथं टेरेसवर दिसली का? थांबा तुम्हाला झूम करून दाखवते. झूम काय माहिती कुठं काय व्हायचं बघा तिथं टेरेसवर सावी छकुली त्यांच्या मैत्रिणी तिथं ती झेंडा दिसत असेल बघा तुम्हाला, त्या झेंड्या झेंड्याच्या खाली लेझिम शिकतात. आणि रोज एक गाणं, रोज एक गाणं, रोज एक गाणं. आम्ही म्हणलं तुमचं तुमचे लेझिम कधी एका गाण्यावर बसायचे? म्हणलं तुम्ही रोज एक गाणं निवडायला लागल्या, काल वेगळंच होतं, परवा वेगळंच होतं, आणि दोन महिने झालं यांची प्रॅक्टिस चालू आहे.
त्यांचं पण बरोबर आहे, त्यांचं बरोबर आहे, तुमचं चुकतंय का माहितीये का?
काय
जयंतीत गाणं कोणचंच एक पूर्ण होऊ देत नाही. ती ही गाणं बदल, ती गाणं बदल, ती गाणं
पण हे यांच्या हातात
अहो पण या पोरी लेझिम
यांच्या हातात असलं ना
लेझिम बसवलं की तीच गाणं लावते.
खेळायला जर लागल्या, पोरी जर लेझिम खेळायला लागल्या ना, गाणं एक फिक्स ठेवणार ना.
इथं फक्त माळावर माळावरच ठेवणार. गावात गेले ना शंभर त्याला मार्क असतात, शंभर मार्क.
आव कोणत्या गाण्या नाही यांचं लेझिम झाल्यावर ते परत बदलणार.
डीजेला नाही तर लाव ना तर तुझा फोडूनच टाकतो बघ.
असले आहेत का कुठं ना?
असलं आहे, तुम्ही बघा मग तुम्हाला कळत.
ती लेझिम घेणार चुकीचं आहे.
हा म्हणून सांगते तुम्ही शंभर टक्के बघा.
जा लेकरांचा नाद हाय. शाळेतून म्हणजे आता शाळेला सुट्ट्या पडल्या तुम्हाला माहितीच आहे, पण आमच्या गावातली मराठी शाळा आहे का नाही, त्या शाळेतर्फे का नाही पोरींना का नाही लेझिम दिले सरांना, लेझिम दिले. आता त्यांची प्रॅक्टिस चालू आहे, त्याला झालं दोन महिने, दोन महिने होत आला. अगोदर अशाच अशाच हात हलवीत होत्या, परत सुट्ट्या लागल्यावर सरांना त्यांना लेझिम दिले की बाबा ही लेझिम घ्या, जशा होत्या तशा परत द्या, तुम्ही प्रॅक्टिस करा, लेझिम घ्या, असं झालेलं आहे. तर हे झाला विषय स्टार्टिंग सुरुवात. तर ननंदबाईचं असं म्हणणं आहे की तुम्ही मला रक्षाबंधनला साडी घेतली नाही आणि भाऊबीजीला पण साडी घेतली नाही. आता आता काय सण हाय, सूद हाय का हाय का?
जत्रा
अहो जत्रा असली तर आता रक्षाबंधनला राखी बांधायची असती या, भाऊबीजीला ओवळायचं असतं या, आणि मग त्याला का नाही साडी घ्यायची असते या. आणि साडी इथं या, इथं या, चोराच्या उलट्या बाबा.
पण मला जत्रेलाच पाहिजे साडी, पण मला जत्रेला साडी पाहिजे.
जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
ठीक आहे, दिसतंय.
हाय बाया. आता मी महिनाभर तर झेंडा काढणार नाही.
महिनाभर म्हणजे दोन महिने तीन महिने काढायचंच नाही,
आपण फुल एन्जॉय करत असते बघा, मी तर एन्जॉय करत असते या. तर ननंदबाईला समजावलं, साडी बिडी काय मागायची नाही, माझी जरा परिस्थिती नाजूक चालली, जरा तारंबळ चालली या, बरोबर आहे का? आता ह्या तर रोज घरी आहे, तुम्ही बघताच, ह्या रोज घरीच आहे. ह्यांना समजून घ्यायला पाहिजे की बाबा भाव आपला काय दिवा लावतोय ना, आपली वहिनी कसा संसार हाकते ना. असं बी नाही की बाबा नो की मी आल्या गेलेल्यांना हाकलून लावत असतं. कोणी पण घरी आलं गेलं तर त्यांचं खाणं पिणं चहा पाणी मी बघतेच. मग एवढं सगळं मी एकटे ऍडजस्ट करते म्हणल्यावर ह्यांना माझा इसाळ करायला पाहिजे का? करायला पाहिजे का?
नाही करायचं.
नाही करायला पाहिजे. आप, आपल्या वहिनीच्या तुम्ही सांगा, इथं भरगड्या दिसायला लागल्या माझ्या.
पण मेन मेन पॉइंट काय आहे, मी पण कधी तुम्हाला हट्ट करते का?
काय
कधी हट्ट करते का?
तुम्ही वय
हा
हे रक्षाबंधनला कशामुळे येत नाहीत माहितीये का?
मी कोणालाच राखी बांधलेली नाही. मेन गोष्ट भावा बहिणींना तुम्हाला पण चांगलं माहिती आहे, माझ्या हेडोमध्ये बघा मी तर इतकी रडली इतकी रडली,
आणि कारण रक्षाबंधनला आले तरच राखी बांधली तरच ओवाळणी द्यायची ना.
मी कुणालाच राखी बांधली नाही. हा एक दोन वर्ष फक्त याला राखी बांधली, त्यावेळेस मला वहिनीनं साडी पण घेतली.
तेव्हा मी साडी घेतली होती म्हणून ती राखी बांधली.
हा जे पण साडी कसली पण घेतली तरी मला मी त्याच्यात खुश असते, मी कधीच रागवत नाही आणि मला राग पण येत नाही.
तेव्हा तर भटीवर कामाला होती.
हा पण जेव्हा मी हट्टीपणा करते ना तेव्हा वहिनीने घेतली पाहिजे, बरोबर आहे का नाही सांगा बरं कमेंट मध्ये.
आणि तुम्हाला माहितीये मी
पण मी कधी मागत नाही किंवा रागाला पण जात नाही.
भावानं घ्यायची असते.
आणि
आमच्या भावानं तर केव्हा आम्हाला मी तर काय कावी जन्मल्यापासून कुठल्या भावाला बांधाय बी जात नाही. गेल्या वर्षी तेवढी आम्ही पाच जण बहीण भावंड एकत्र येणार होतो म्हणून तेवढंच भावांना आपलं शंभर शंभर रुपये ताटात टाकलं, तेवढाच एन्जॉय. नाहीतर कशाचं मला तर ना घरची नाही तर बाहेरची नाही तर मी तर कुणाची आशा बी करत नाही. म्हणून तर मला लोक आणि ही ही बाई इतकी दलिंदर आहे ना, ही एवढी दलिंदर आहे ना, बारा महिने आणि अठरा काळ एवढतच राहणार बघा माझ्या पुढं.
आता काय धनदौलत आहे होय ते म्हणजे काय मग तुम्हाला जे वाढणार कुणाला वाढणार काय बाहेरच्या भाऊजाला जाऊ काय एवढायला का हाय काय भावानी ठेवलेल्या माझ्या एवढ्या देखण्या पुतळा आणून ठेवल्या तर या मग त्यांनाच मागणार मी.
आता मग माझं ना मला हाय का धन दौलत भावा? पण माझ्या का मागे लागलाय भावाला माग?
मग तुम्ही माझे भाऊजाई कशाला व्हायचं मग?
मग कशाला भावानं लगीन लावायचं
मग तुम्ही कशाला उभा राहिलात मग?
लग्नात? होय मला तेव्हा एवढी अक्कल असते तर म्हणलं असतं नगच आपल्याला एवढा देख ना हिरो करायला म्हणलं बळबळी त्याच्या प्रॉपर्टीला करून घेतलं लगीन.
हा
हाय का नाव?
म्हणून आता माझ्या भावाचा आता म्हणून तर माझ्या भावाचं सोडू वाटा नाही.
इकडे या तुम्ही, इकडे या. तिथं चोरून ऐकायचं नाही, चोरून ऐकायचं नाही भांडण, चोरून
भांडणं करू नका, भांडणं झालं गेलं तीन लेकराची आई राहते आता.
चोरून भांडण ऐकायचं नाही. इकडे या, इकडे या. चोरून ऐकायचं नसतं, पाप लागतं व पाप लागतं. असं ननंद भाऊजाईच्या मधनं जायचं नसतं भांडण लागलं या पाप लागतं.
उलट मी सोडवलं की आता
अहो इथं तर या की पाप लागतं, या लागतंय पाप.
नाही लागत. चला का मम्मीला सांग.
अहो पाप लागतंय, पाप लागतंय. या जरा दोनच मिनिटं इकडे या, इकडे या की.
मला वाटलं खरंच भांडणं करते काय भांडणं लागलाय म्हणून मी आलो. काय काम आहे का उघडे
काय घरी घरी रोज बारा महिने अठरा काळ हाय. या एवढासा वेळ काढा. हा काय आमच्या शेजारनी बी असल्या आहे त्या तमाशा बघायचा आणि मध्ये नाही पडायचं. हा का शेजारण्या सुद्धा का नाही भांडण नाही म्हणलं की भागारी फिरल्या. आता या तुम्ही इकडं या.
<laughs>
हा का शेजारी सुद्धा कशा अंग काढून घेते. काय करायचं शेजारा पाजाराला सुद्धा जरा सुद्धा मया नाही माझी तया.
तुम्ही हाईच तसं,
काय काय करते मी?
तुम्ही हाईच तसं त्यांना पण माझी काळजी वाटली म्हणून पटकन बोलायला आले. बघा बरं मग माझ्या भावाची बायको व्हायचं नाही नाही तर माझ्या भावाला दुसरी बायको करून
अहो बिंदास करा की मी तर वैतागून गेले.
बघायला चालायचं बघायला का का मग तुम्ही कसं बघाय आता बोलायला लय जातंय.
मी कशाला येऊ बघायला? अहो तुम्ही बा
हो वहिनी आम्ही बघायला गेलतो का नाही तर वरच्या मजल्यावर ना फळ्या होत्या मजल्यावर, ते पुण्यात असत्या तसल्या, आणि अशी सापट होती त्यातनं बघायच्या. माझा बाबा कसं म्हणायचा, बघ बघ राधी कशी काय बघ बघ ती कशी बघती, आणि अशा करायच्या. आणि मी तर स्टार्टिंगलाच म्हणलेला बाया नको बाई ही भाऊच आहे, पण माझ्या भावालाच आवडते काय करावं
म्या मला बघायला बघायला आले होते ना तेव्हा तर मी बघितलंच नाही. मग सगळेजण म्हणले बाया पोरग गरीब आहे आमकत फलानं.
मग गरीबच आहे माझा भाव का तुम्हाला रोज हाणतोय काय?
म्या एकदा मी सहजासहजी म्हणलं होतं, बेवडा नवरा असावा पण चांगला नसावा, लय त्रास देतो.
बोल.
ज्या नवऱ्याने दारू प्यायला चालू केली का
मग आता ही तुम्ही सांगा, ह्यांनी तसं म्हणलं नसतं तर माझ्या भावाला तसला नाद लागला असता का? तुम्ही कशाला म्हणायचं मग भांडायचं? तुम्हालाच मी भांडणार आता, समजलं का? तुम्ही म्हणलं नसतं तर माझा भाऊ तसला वाचतो वासाला सुद्धा घालत नाही.
हे बाई असेच करून बोलते मला, असंच असतं या,
आता काय करू, सवयच लागली या,
असंच काय कुणाचं शिकल्यात कुणाच ठाव, असंच करून बोलतात.
सवयच लागली, आता काय करायचं?
कशाची सवय लागली? आम्ही तर नाही बाई तसलं बोलत, आम्हाला आवडत नाही.
फोन चालू झालं ना हात बी चालू होतो या, काय करावं?
बरं जाऊ द्या, काल व्हिडिओ केला नव्हता, ती ह्याच व्हिडिओ सांगायचं होतं, पण आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बघा, कारण अशा भरपूर अशा कमेंट्स आलेल्या आहेत, त्या त्या कमेंट्सवर व्हिडिओ बनवायचा होता. कसं आपलं आपल्याला जे पब्लिक सपोर्ट करतंय ना त्या पब्लिकला सांगणं गरजेचं पडतं. आपण जे दाखवतो ते पब्लिक विचारणार. आप काय जणांना वाटतं की कशाला कुणाला काय सांगत बसायचंय आपल्या पर्सनल गोष्टी, परत वाटतं अरे आपण सगळे ह्यांना ह्या गोष्टी सांगतोय आणि मग एवढं सांगायला काय, अशा बी गोष्टी असतात, है का नाही? तर चला बाय.